हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कितीही नवीन फॅशन आल्या, काठापदराच्या साड्यांची फॅशन काही जुनी होत नाही आणि होणारही नाही. पैठणी, नारायणपेठ, पेशवाई सिल्कचे वेगवेगळे प्रकार या साड्यांवर तुम्ही हवे तसे एकापेक्षा एक ब्लाऊज शिवून घेऊ शकता. पण तरीही तुम्ही तेच तेच जुन्या टाईपचे ब्लाऊज शिवल्यामुळे महागड्या साड्यांमध्येही हवा तसा लूक मिळत नाही. म्हणूनच आज तुम्ही काठापदराच्या साडीवरच्या खास ब्लाऊज डिझाईन पाहणार आहात. फ्रेंड्स, सध्या काठापदराच्या साडीवर बोटनेक ब्लाऊजची फॅशन जोरात चालू आहे. तुम्ही पाहू शकता. बोटनेक ब्लाऊजमुळे तुम्हाला जास्त दागिने घालण्याची गरज नसते. फक्त सुंदर कानातले घातले तरीही लूक खुलून दिसतो. पूर्वी ब्लाऊजवर अशी पफची फॅशन खूप जास्त केली जायची, आता पुन्हा ही फॅशन दिसते. तुम्ही पफच्या फॅशनचे ब्लाऊज स्टिच करून तुमचा लूक खुलवू शकता. जर तुम्हाला सिंपल ब्लाऊज शिवायचे असतील तर बॅक नेकला वेगवेगळे पॅटर्न शिवून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला फार खर्च देखील लागणार नाही. तुम्ही हवं तर ब्लाऊजला लेस, गोंडे सुद्धा लावू शकता. याशिवाय मोठ्या काठांच्या साडीसाठी तुम्ही कोणतेही पॅटर्न न शिवता सिंपल ब्लाऊज ठेवलं तरीही क्लासी लूक येईल. तसेच ब्लाऊजच्या बॅक साईडसाठी तुम्हाला खूप नवीन डिझाईन ट्राय करून बघता येतील. फ्रेंड्स, कोणतंही नव्या पॅटर्नचं ब्लाऊज शिवताना चांगल्या टेलरकडे शिवायला द्या, कारण अनेकदा लेडीज महागड्या साड्या घेतात पण नवीन पॅटर्न टेलरला न जमल्यामुळे ब्लाऊजचा लूक बिघडतो आणि पैसेही वाया जातात आणि चांगला लूक पण येत नाही. म्हणून चांगल्या टेलरकडून ब्लाऊज शिवून घ्या. याशिवाय थ्री फोर्थ हँड ब्लाऊजची फॅशन खूप चालते. थ्री फोर्थ हँडमध्ये तुम्हाला एकापेक्षा एक पॅटर्न पाहायला मिळतील. लग्न सराईत जर तुम्ही असे ब्लाऊज वापरले तर सगळ्यांपेक्षा तुमचा लूक जास्त उठून दिसतो. फ्रेंड्स, नेहमी तेच पॅटर्न शिवण्यापेक्षा प्रत्येक साडीवर वेगवेगळे पॅटर्न कसे शिवता येईल याचा विचार करा. सध्या ट्रेंडिंग असलेल्या खणाच्या साडीवर हिरकणी साडीसारख्या ब्लाऊजची फॅशन ही तुम्ही करू शकता. ऑफिसला किंवा पार्टीला साडी नेसण्यासाठी तुम्ही एखादं कॉलर नेक पॅटर्नचं ब्लाऊज शिवू शकता.
रेडीमेड नऊवारी साडी जर तुम्ही घेत असाल तर या स्टाईलचा ब्लाऊज शिवल्याने तुम्ही खूप सुंदर दिसाल. फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.